नमस्कार मित्रांनो, मी vikrant manore. व्हिडीओ लेक्चर्समध्ये आपलं स्वागत आहे. कोरेल ड्रॉचे आपले सेरीज चालू आहे. लेसन नंबर सहा आपण बघत आहोत. या लेसनमध्ये आपण इफेक्ट पाहणार आहे. इफेक्टचं नाव आहे, आपण इफेक्टवर जाऊया. अत्यंत महत्त्वाचा इफेक्ट आहे एन्व्हलप नावाचा. मागच्या लेक्चरमध्ये आपण पर्स्पेक्टिव्ह नावाच्या इफेक्टमध्ये शब्दांना वेगवेगळे आकार देण्याचा प्रयत्न केला आणि तो आकार आपल्याला अजून पण ह्या ठिकाणी बहुतेक मी डिलीट केला असावा. तर आपण शब्दांना आकार देताना आपल्याला तिथे मर्यादा होता पर्स्पेक्टिव्हमध्ये, कारण इथे चारच नोड येत होते. पण आपण जर एन्व्हलपमध्ये जर गेलं तर आपल्याला पाहिजे त्या पद्धतीचा आकार देता येईल. मी एन्व्हलपला क्लिक करतोय, लक्ष द्या, लेक्चर चालू झालेलं आहे. एन्व्हलपमध्ये ॲड प्रिसेट करायचं सुरुवातीला. मी इथे क्लिक केलं म्हणून हे चार आले. मी असं क्लिक केलं तर इथे नोड्स बघा, हे डॉटेड लाईन दिसते ही अशी, ही जिथे इथे क्लिक केलं तर तशी डॉटेड लाईन येईल. म्हणजे हे एन्व्हलप आहे एक प्रकारचे. आणि याच्याने काय होतंय, मी अप्लाय करतो, बघूया काय होतं. मी समजा याच्यावर क्लिक केलं आणि अप्लाय केलं, बदलला इफेक्ट. वाटलं ना मजेशीर. पुन्हा मी सिलेक्ट करतो याला, दुसऱ्याला ॲड प्रिसेटवर क्लिक केलं, मी थोडासा झिगझॅग घेतो, बघूया अप्लाय केलं तर काय होतं. म्हणजे मला असं वाटतं की आत्मा आहे हा कोरेल ड्रॉचा. म्हणजे कोरेल ड्रॉ जर फार मोठी मजल मारत असेल डी टी पी क्षेत्रामध्ये, किंवा कोरेल ड्रॉची एवढी वाहवा करत असतील डी टी पीचे प्रत्येक एक ऑपरेटर, तर मी तर याला शंभर मार्क देईल की ह्या इफेक्टमुळेच त्याची वाहवा होते. कारण अनगिनत म्हणजे आपण मोजू शकणार नाही एवढे विविध इफेक्ट या ठिकाणी दिलेले आहे. विविध आकार आपल्याला या इफेक्टच्या मार्फत करता येतात, ज्याचं नाव एन्व्हलप आहे. म्हणजे हा अत्यंत महत्त्वाचा लेसन आहे बघा. मगाशी आपण याला ॲड प्रिसेट करायचो आणि एक कुठला तरी इफेक्ट निवडायचो आणि अप्लाय म्हणायचो. तर अप्लाय न करता आपण असं जरी केलं ना तरी आपल्याला ताबडतोब, आपण गणेशवर करूया इथे आणि हे असं करूया, हे नोड खेचायचे फक्त, ट्रॅक करायचे. बघा ताबडतोब मिळालं. बघा हे बघा, असा आकार मिळतोय ना की आपण न भूतो न भविष्यती आहे खरंच. म्हणजे great, hats off to Corel Draw. हे बघा, म्हणजे मला हे शिकवताना फार आनंद होतोय की एवढे आकाराची आकलन शक्ती किंवा एवढी बौद्धिक ताकद आपल्यामध्ये निश्चित नसावी. आपण जास्तीत जास्त आकार किती देऊ हो. तर हे बघा, हा असा आकार आपल्याला देता आला. हा आकार पुन्हा पण आपल्याला देता येणार नाही, इतके आकार आहे तिथे. हा मी श्रीवर क्लिक केलं, इफेक्टमध्ये आपल्याला ते क्लिअर पण करता येतं, हे पण मला दाखवायचं होतं.
मी क्लिअर याच्यासाठी केला की कॉपी प्रॉपर्टीज फ्रॉम आपण एका लेसनमध्ये शिकलेलो आहे. मला हा असा आकार आवडला आहे आणि हा असा आकार मला याला करायचा तर होतो का बघूया. तर मी याला सिलेक्ट केलं ज्याच्यावर मला प्रयोग करायचा आहे आणि कॉपी इफेक्टवर यायचं आहे. मागच्या लेसनमध्ये आपण प्रॉपर्टीज कॉपी केल्या होत्या, बघा आठवतं का आपल्याला कॉपी प्रॉपर्टीज. आता आपल्याला प्रॉपर्टीज कॉपी नाही करायचं, आपल्याला इफेक्ट कॉपी करायचा आहे. कॉपी इफेक्ट बघा इथे एन्व्हलपच डार्क आहे कारण एन्व्हलप नावाचा इफेक्ट या पेजवर सध्या ॲक्टिव्ह आहे. क्लिक करणार मी आणि याच्यावर या याला कुठेतरी क्लिक करणार आणि बघूया स्ट्री कसं होतं. हा किती छान आहे, जसा याचा आकार आहे तसाच त्याचा आकार झालेला आहे. म्हणजे मी कॉपी प्रॉपर्टीज जसं केल्या होत्या तसं कॉपी इफेक्ट होतं. हे अजून एक वैशिष्ट्य कोरेल ड्रॉचं. मला अनुभव आहे, डी टी पी ऑपरेटर असं म्हणतात नेहमी की आम्हाला हे असं जसं अक्षर तुम्ही तयार केलं तसं हे पण तयार करा किंवा एक येणारं अक्षर तयार करा, समजा जळगाव, तर ते अक्षर लगेच मला तयार करता येणार नाही, कारण वरचं अक्षर मी तयार कसं केलं ते अंदाजेच केलं ना एक प्रकारे, आणि मला ते माहीत नाही मी कसं केलेलं आहे आणि मला ते जमणार पण नाही, प्रयत्न केला तरी ते होणार नाही. तर आता काही घाबरण्याची गरज नाही आहे. इफेक्टवर जा, कॉपी इफेक्ट करा, एन्व्हलपवर क्लिक करा, दोघे एन्व्हलपच आहे, कुठल्या याच्यावर क्लिक करा. हे बघा, अर्थात आता त्याचा कलर वगैरे जाऊ द्या, पण इफेक्ट जो आहे ना तो त्याचा कॉपी झालेला आहे. कलर आपल्याला देता आली, ते कॉपी प्रॉपर्टीज फ्रॉममधून करता येतं. तर हा जो काही प्रकार होता या प्रकाराला एन्व I mean envelope असं म्हणतात. तर आपल्याला हा प्रकार समजला असेल, नाही जर समजला तर आपण माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. माझं नाव Vikrant Manore, nine eight nine double zero six eight four six eight या मोबाईलवर मला आपण संपर्क संपर्क साधू शकतात. कुठल्याही प्रकारची जर तुम्हाला अडचण असेल तर कृपया मला कॉन्टॅक्ट करा. अनेक व्हिडिओ माझे यूट्यूबवर मी अपलोड केलेले आहे. मराठीमध्ये पहिल्यांदा हा असा अनुभव आहे. मला बरेचसे माझे व्हिजिट करणाऱ्यांचे फोन येतात किंवा काहींचे एस एम एस येतात आणि ते मला सांगतात की तुमचा व्हिडिओ मला आवडला, आणि ते आवडलं असल्यामुळे मला अजून माझं मन भरून येतं आणि माझी ताकद अजून तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, तुमच्या सर्वांच्या लाईकमुळे आणि तुमच्या सर्वांच्या फीडबॅकामुळे वाढतं आणि मी जास्तीत जास्त चांगल्या चांगल्या पद्धतीने ते सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. तर मराठी असल्याचा मला अभिमान आहे आणि मराठीमध्ये मुलं आपले मागे पडायला नको म्हणून हा माझा गेल्या कित्येक वर्षापासूनचा खटाटोप आहे. Thank you very much. Nice to meet you.